नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी शिक्षक संघटना वाशिमच्या सहविचार सभेत पारदर्शक निवडणूक प्रक्रियेद्वारे जिल्हा कार्यकारिणीची यशस्वी स्थापना करण्यात आली आहे. लोकशाही पद्धतीने झालेल्या निवडणुकीत सूरज अवचार यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाली असून त्यांनी तीसपैकी सतरा मते मिळवून विजय संपादन केलाय. जिल्हा कार्यकारिणीची प्रमुख निवडी पुढीलप्रमाणे: जिल्हाध्यक्ष श्री सूरज अवचार, उपाध्यक्ष श्री विठ्ठल गंगावणे, जिल्हा सचिव श्री ऋषी जाधव, कार्याध्यक्ष श्री सत्यम गिरडेकर, प्रसिद्धी प्रमुख श्री नितीन चगदळ, संघटक श्री दत्ताभाऊ बिसडे, प्रवक्ता श्री दादाराव शितोडे, संपर्क प्रमुख श्री हर्षल उगलमुगले. कार्यक्रमाचे आयोजन मंगरुळपीर तालुक्यातील संत गजानन महाराज हॉटेलमध्ये करण्यात आले होते. उपस्थित मान्यवरांनी व तालुकास्तरीय प्रतिनिधींनी कार्यक्रमाला यशस्वी बनवले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री नितीन चगदळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री सत्यम गिरडेकर यांनी केले. या महत्त्वपूर्ण घडामोडीने संघटनेच्या कार्यक्षमतेत नवा जोम आणला आहे. प्रतिनिधी सूरज अवचार, Gramprabha twenty four news. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.